पंचवीस ऑगस्टचा श्री शिवप्रतिष्ठानने जाहीर केलेला सांगली जिल्हा बंदचा निर्णय मागे पंचवीस ऑगस्टला श्री शिवप्रतिष्ठानने जाहीर केलेला सांगली जिल्हा बंदचा निर्णय मागे घेतलाय पंचवीस ऑगस्ट रोजी श्री शिवप्रतिष्ठानने बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ सांगली जिल्हा बंदचा इशारा दिला होता पण बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर अत्याचाराच्या बाबतच्या मागणीवर येत्या काही दिवसात कारवाई झाली नाही तर पुढे निर्णय घेतला जाईल असे शिवप्रतिष्ठानकडून सांगण्यात आले चोवीस ऑगस्टला मवियाकडून पुकारण्यात आलेला बंद आणि पंचवीस ऑगस्ट रोजी काही परीक्षा असल्याने लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून शिवप्रतिष्ठाने चोवीस ऑगस्ट रोजीचा बंदचा मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज आई तुळजाभवानी परमपवित्र भवध्वष गुरुवारी समोर भिडगुरुजींना वंदन करतो आज आम्ही शेकडोच्या संख्येनं जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारलेलं आहे त्यावर पूर्ण ती कारवाई करून केंद्राकडे आम्ही जो प्रस्ताव पाठवतो म्हणून त्यांनी पूर्ण आम्हाला शब्द दिलेला आहे दुसरी गोष्ट दिनांक पंचवीस तारखेला जो श्री शिवप्रदेश हिंदुस्ताना जो बंद पाळलेला होता तो थोडा आम्ही पुढे ढकललेला आहे त्याचं कारण असं आहे की चोवीस तारखेला काही संघटनेनी बंद पुकारलेला आहे महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे परत पंचवीस तारखेला आमचा लोकांची अवस्था लक्षात येता लोकांना दुरुपयोग होऊ नये म्हणून लोकांच्यासाठी आम्ही तो बंद, बंद पुढे ढकलतोय आज गुरुंच्या गुरुजींच्या सांगण्यावर हा निर्णय घेतलेला आहे लोकांचं पण आपण हित बघितलं पाहिजे चोवीसला एकाच बंद पंचवीसला आमचा बंद हे न करता पंचवीसला काही परीक्षा पण आहेत तर आम्ही सगळा आमच्या अभिनाय बाबू सावंत मोहनसिंग राजपूत गुरुजी आम्ही रावसाहेब देसाई यांनी ठरवलं की आपण गुरुजी बंद पुढं खुल्या तर आमची बैठक झाल्यानंतर आमचा बंद पुढचा कधी आहे ते आम्ही समोर सांगतो यात यामध्ये एकच हेतू आहे चोवीसला बंद पंचवीसला बंद मग तो कोणाचा असून दे तो कोणाचा असला तरी नागरिक याच भेटील जाणार आहेत विद्यार्थी भेटेल जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी आम्ही दोन पावलं थांबलेलो आहे